भारतीय संविधानाला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. या अमृत महोत्सव वर्षपूर्तीबद्दल भारतीय संविधानाला जागतिक मानवंदना देऊन पिंपरी चिंचवड महापालिकेने भारतीय संविधानाचा विचार नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कौतुकास्पद काम केले. या निमित्ताने पिंपरी चिंचवड महापालिका भारतीय संविधानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आदर्शवत ठरली आहे, असे गौरवोद्गार भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी काढले. पिंपरी चिंचवड महापालिकेने प्रजासत्ताक दिनी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आम्ही भारताचे लोक हा भारतीय संविधानाला महामानवंदना देण्यासाठी भव्य सांस्कृतिक विश्वविक्रमी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात नेपाळ देशासह भारतातील विविध राज्यातून आलेल्या दीडशे कलाकारांनी सांकेतिक भाषेसह तब्बल सोळा भाषांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे गायन करून इतिहास घडवला. या ऐतिहासिक सोहळ्याची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. या विश्वविक्रमाबद्दल प्रमाणपत्र प्रदान सोहळा दुबई येथे भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते संपन्न झाला. भारत सरकारचे निवृत्त प्रधान सचिव डॉक्टर विश्वपती त्रिवेदी, संयुक्त अरब अमिराती चेंबर फेडरेशनचे महासचिव हमीद मोहम्मद बिन सालेन, दुबई वर्ल्ड ट्रेड सेंटरचे कार्यकारी उपाध्यक्ष माहिर अब्दुल करीम झुल्फर, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट संतोष शुक्ला, मध्य पूर्वेचे अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र मलतानी, संयुक्त अरब अमिराती अल मक्तुम फेडरेशनचे विश्वस्त मिर्झा अल साहेग, संयुक्त अरब अमिराती वायुसेनेचे कार्यकारी संचालक मोहम्मद माजमी, डॉक्टर बहार अलहुदी, इब्राहिम याहूद आदींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.